काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे, पण काँग्रेसचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे? प्रत्येक राज्यामध्ये ज्या पद्धतीनं काँग्रेसची पिछेहाट होतीये, म्हणजे नेहरूची काँग्रेस, इंदिरा गांधींची काँग्रेस किंवा राजीव गांधींची काँग्रेस, सोनिया गांधींची काँग्रेस, आजची राहुल गांधींची काँग्रेस, टप्प्याटप्प्याने आलेली काँग्रेस कुणाच्या टप्प्यात आली माहित नाही, परंतु ज्या काँग्रेसचा आलेख वरचा असायला पाहिजे राष्ट्रीय पक्ष म्हणून, त्या काँग्रेसची आज बिहारच्या निवडणुकीमध्ये जशी पिछेहाट झाली, अवघ्या पाच सहा जागेवर काँग्रेसला ज्यांनी पन्नास जागा लढल्या त्यांची जर ही अवस्था असेल तर निवडणुकीमध्ये कुणाचं नाणं खणखणीत आहे आणि कुणाचं नामोहरण होतंय. काही जण म्हणतायत काँग्रेसच्या अस्ताची त्या ठिकाणी सुरुवात आहे, काँग्रेस संपलेल्या अवस्थेमध्ये आहे, किंवा मी आता माहिती घेत होतो काँग्रेसला आता तेवढं ताकदीचं बळ किंवा नेतृत्व तेवढं राहिलेलं नाही, किंवा ताकदीचे नेते काँग्रेसमध्ये काँग्रेस पुढे घेऊन जायला राहिलेले नाही. नुसत्या एकट्या राहुल गांधींवर काँग्रेस यशस्वी होईल, चमत्कार घडेल असं जर कुणाला वाटत असेल तर हा शुद्ध वेडेपणा आहे. म्हणून माझा सुरुवातीलाच प्रश्न मी जो उपस्थित केला की काँग्रेस जी काही संपत चालली त्या काँग्रेसचा सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे? अर्थात काँग्रेसचे खरे शत्रू कोण आणि त्याचं काही गमक मला सापडलंय, म्हणून मी या मुद्द्यावर चर्चा करणार आहे. सर्वांना नमस्कार, मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचं माझ्याही आजच्या विषयाबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा एवढी माफक अपेक्षा. काँग्रेसचे खरे शत्रू कोण किंवा काँग्रेस संपवणारी कोण माणसं आहेत? विरोधक काँग्रेसचे. काँग्रेसचे विरोधक इतके सक्षम आहेत, सत्तेत आहेत की काँग्रेसला यश मिळू द्यायला तयार नाहीत, हे खरं गमक आहे.
एका बाजूला प्रधानमंत्री जी असतील किंवा त्यांची एकंदरीत पार्टी असेल, पार्टीतले त्यांचे श्रेष्ठ नेते असतील किंवा प्रत्येक राज्यातले नेते असतील, हे सगळे काँग्रेस विरोधी व्यूहरचना निर्माण करायला किंवा आखायला ते तेवढे तरबेज आहेत का की जेवढे ही सगळी मंडळी लोकांना विश्वासात घ्यायला, जुमलेबाजी करायला किंवा लोकांना भूलतापांना बळी पाडून काँग्रेस पासून लोक दूर गेले पाहिजे, मतदार दूर गेले पाहिजे, मोठे मोठे नेते पळवून आणले पाहिजे, याच्यात ते यशस्वी आहेत का? काँग्रेसच्या लोकांमध्येच तो कॉन्फिडन्स राहिलेला नाही म्हणून काँग्रेसची ही अवस्था झाली. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तर ते कमेंटमध्ये सांगाच, पण मला असं वाटतं या सगळ्या विषयामध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेस सगळ्या पक्षांचं अनालिसिस करतो, सुरुवात आज मी काँग्रेस पासून केली कारण राष्ट्रीय पक्ष आहे आणि सत्ताधारी पार्टीला लोकसभेमध्ये एकमेव विरोधी पक्ष म्हणून सक्षमपणे ते तोंड देत आहेत. त्या काँग्रेसची अवस्था सगळ्यात वाईट जर कुणी केली असेल, म्हणजे एकंदरीत प्रत्येक राज्यांमध्ये आणि देशामध्ये सुद्धा एका गांधीच्या नावावर पक्ष चालणार आहे का? तो चालत आलाय आतापर्यंत, चेहरा म्हणून समजू शकतो, त्या माणसाचं तेवढं कॉन्ट्रीब्युशन पण असेल, आहेच अर्थात, परंतु एक माणसावर एक राष्ट्रीय पक्ष चालणार आहे का हा संशोधनाचा विषय. तर मी थोडं मागं वळून पाहण्याचा प्रयत्न केला, म्हणजे महाराष्ट्राचा जरी आपण विचार केला, आज बिहारच्या निवडणुकीमध्ये आपण आज चर्चा करतोय, ज्या पद्धतीने यश सत्ताधाऱ्यांनी खेचून आणलं, ते कसं आणलं काय आणलं त्याला बरेच कांगोरे आहेत, तरी सुद्धा काँग्रेसची जी वाताहात झाली त्या काँग्रेसपेक्षा त्या रामविलास पासवानांचा मुलगा चिराग पासवाननी बावीस जागा निवडून आणल्या. म्हणजे त्या राज्यातला तो चार नंबरचा सक्षम पक्ष राहिला आणि काँग्रेस किती नंबरला फेकली गेली हा संशोधनाचा विषय. त्याच्यानंतर मला सांगायचं एक की काँग्रेसच्या सगळ्यात वाटोळं जर कोणी केलं असेल, वाईट कोणी केलं असेल, आणि मी जो काही आढावा घेतला तो फक्त काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे, कारण काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी इतकी मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे काँग्रेसी सरंजाम लोक आहेत, लक्षात घ्या, ती लोक दुसऱ्याला किंमतच देत नाही, हे निर्विवाद सत्य आहे. भाजपने तसं केलंय का बघा. आज भाजपचे बिहारमध्ये निवडून आलेले लोक असू द्या किंवा महाराष्ट्रातले लोक असू द्या, मागची दिल्लीची निवडणूक झाली तिथले असू दे किंवा कुठलेही, मूळ भाजपच्या लोकांना ते जास्त अंजारात गोंजरत नाहीत. उलट त्यांच्याकडे जे आलेले क्रीम लोक आहेत, पार्टी चालवण्यासाठी ते बाहेरून आलेल्या लोकांना जास्त किंमत देतात, त्यांना तिकीट सुद्धा देतात आणि त्यांना निवडून आणतात. म्हणजे लक्षात आलं त्यांनी काय केलंय, भाजपने इतर लोकांना गोळा केलं किंवा इतर पक्षातून लोक आणले. म्हणजे आज महाराष्ट्र भाजपचा जर विचार केला तर आजच्या भाजपमध्ये सगळे एक देवेंद्र फडणवीस जर सोडले, विखे पाटील असतील बाहेरचे आहेत, ते प्रवीण दरेकर, सगळे इतर पक्षांमधून आलेले आहेत, पण ते आज मानाच्या पदावर आहेत. आता ही जी सगळी मंडळी आहेत त्या पदावर बसलेली किंवा बसणारी, ही सगळी मंडळी इतर पक्षांमधून जरी असलेली त्यांच्यात क्वालिटी आहे. म्हणजे जुने जे भाजपचे आहेत त्या सगळ्यांना खाली बसवलंय किंवा तुम्ही बाहेरचं राजकारण करा. महाराष्ट्रातले प्रत्येक तालुक्यातले आणि जिल्ह्यातले लोक देवेंद्र फडणवीसांच्या खिशात आहेत आणि सगळे जे जे मातब्बर राजकारणी होते, मग ते काही काँग्रेसमधले, काही राष्ट्रवादीमधले, काही शिवसेनेमधले, काही इतर पक्षांमधले, ती सगळी भाजप प्रवेश करून घेतला त्यांचा आणि ती आज भाजपचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांची आयडिओलॉजी त्यांनी स्वीकारली. आता यांचं काय झालंय, हे सगळे जे मोठे मातब्बर होते, म्हणजे गेल्या वीस पंचवीस वर्षातले नेते असं आपण गृहीत धरूया, जुने जाणते आणि जे त्या तालुक्याचं जिल्ह्याचं राजकारण त्यांच्या जीवावर चालायचं, त्यांच्या पैशावर चालायचं, म्हणजे त्या त्या गावचे पाटील जिल्ह्याचे. आता हेच सगळे जर भाजपमध्ये गेले असतील, सत्ताधारी पक्षासोबत असतील, इतर राहिलं कोण? आज अशी परिस्थिती आहे, म्हणजे शहरांमध्ये सुद्धा तर आहेच आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा, आणि हे वास्तव तुम्हाला नाकारता येणार नाही. ते वास्तव काय आहे? अहो ह्यांना साधे शहराध्यक्ष मिळत नाहीत, तालुकाध्यक्ष मिळत नाहीत, जिल्हाध्यक्ष मिळत नाहीत, आणि समजा पदाधिकारी मिळाले तरी निवडणुकीच्या तोंडावर कधी कोण कुठल्या पार्टीमध्ये प्रवेश करेल किंवा त्यांना हिसकावून घेऊन जातील, अवघड झालंय सगळं. म्हणून विरोधक किंवा विरोधी पार्ट्या ना हतबल झालेल्या आहेत, हे एक नंबरचं वास्तव आहे. आणि ज्यांना मजबुरीमुळं पक्षात राहायचंय किंवा जे राहिलेत किंवा आता संधी मिळाली त्यांच्या जीवावर पार्टी सध्या सुरू आहे. काँग्रेसची अवस्था त्याच्यापेक्षा सुद्धा वाईट आहे.
राष्ट्रीय पक्ष आहे, काँग्रेसची आयडिओलॉजी आहे, गांधी विचार आहे, मग कधी कधी मध्येच पुरोगामी म्हणतात, मध्येच म्हणजे वेगळ्या गोष्टी म्हणून काही लोक त्यांच्या बाजूने आहेत वगैरे वगैरे, हे सगळी गोष्ट खरी आहे. पण काँग्रेसची लोक तुमच्या सोबत समविचारी म्हणून कधीच येत नाही. तो त्यांचा उमरा सोडून अजिबात कुठेही जात येत नाही. तुम्ही अजूनही कुठलंही उदाहरण घ्या. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर ही लोक स्वतःच काहीच सोडणार नसतील तर मग दुसऱ्याचं कसं काय स्वीकारणार ही सगळी मंडळी? म्हणून ही जी संपत चाललेली काँग्रेस आहे त्याचं उदाहरणच ते आहे, यांना इतर शत्रूची अजिबात गरज नाही. आणि मग छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांवर पार्ट्या चालत नसतात. प्रसिद्धीसाठी फक्त काहीतरी मिळतंय किंवा करावं लागतंय म्हणून जाणं किंवा त्याच्यामध्ये रनमान होणं हा काय पुरुषार्थ असू शकत नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आणि हेच वास्तव आहे. काँग्रेस आज जर निवडणुकांमध्ये काँग्रेस असेल किंवा त्यांच्या सोबतच्या सगळ्या लोकांना असेल, जर त्यांचा मोठा नेता नाही आला तर यांच्याकडे प्रचार आला, त्याच्यापेक्षा नवीन पक्ष संघटना ह्या ताकदीनं काम करू शकतात. एवढं असून सुद्धा लोकसभेला फक्त लोकांनी मोदी विरोध असेल किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात म्हणून काँग्रेसला लोकांनी जास्त निवडून दिलं, हे फक्त लक्षात ठेवा. हे लोकांचं श्रेय, काँग्रेसचं नाहीये, मतदारांचं क्रेडिट आहे ते. आणि भाजपचा एक आता माध्यम सेट झालंय, मुस्लिम द्वेष हा भाजपचा एक ट्रेंड आहे. याचा अर्थ त्याचा फायदा काँग्रेसला होत असं जर कोणाला वाटत असेल तर ती लोक कुणाला मतदान करतात त्यांनाच माहिती. इतर मतदारांकडून किंवा इतर लोकांकडून त्यांना मतदान पाहिजे की नाही हा संशोधनाचा विषय आहे. आणि इथंच फार मोठी गफलत झाली. आणि जे कोणी नेते आता श्रेष्ठ नेते जे काही काम करतात त्यांची सुद्धा परिस्थिती तशाच पद्धतीची झालेली आहे. म्हणून काँग्रेसचे हे फार मोठं दुर्दैव झालेलं आहे आणि त्याचा पराभव तुम्ही बिहारमध्ये बघताय, मागच्या विधानसभेला महाराष्ट्रात बघताय, महाराष्ट्रात बळे बळे बाळासाहेब थोरातांसारखी लोक पडली. आता त्याला कांगोरे बरेच दिले जातात, पण वास्तव पण स्वीकारलं पाहिजे. एवढं मोठं सगळं राज्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यापर्यंत सगळीकडे नेतृत्व आहे, देश पातळीपर्यंत, म्हणजे त्यांचं संघटनात्मक स्ट्रक्चर उभा आहे मुंबई ते दिल्लीपर्यंत, तरी सुद्धा ते पराभूत मानसिकतेमध्ये आहेत. याचा अर्थ त्यांच्यातली गटबाजी, तू बडा की मै बडा, आणि मग पक्षाच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी काही काम केलेलं आहे, जे काही त्या त्या ठिकाणचे नेते आहेत ते बाहेर पडायला तयार नाहीत. या सगळ्या गोष्टी या सगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात असं वाटतं. म्हणून मला असं वाटतं जर या सगळ्यातून जर कुणाला उभारी घ्यायची असेल किंवा घेतली गेली पाहिजे तर ती कार्यकर्त्यांनी जबाबदारी घेऊन पुढे जाऊन काम केल्याशिवाय म्हणजे परिवर्तन होणार नाही आणि ते करण्यासाठी त्यांच्यामध्ये तेवढं बळ आहे असं तुम्हाला वाटतं का? हाच माझ्या आजच्या चर्चेचा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून हे फार सध्या जे विरोधकांना संपवण्याचं जे काही राजकारण चालू आहे असं जर कुणाला वाटत असेल तर याच्यात अजून थोडा बदल करूया. विरोधकांमध्ये सुद्धा तशी ताकद राहिलेली नाही म्हणून ते सत्ताधाऱ्यांना चॅलेंज करू शकत नाहीत, त्या ताकदीनं विरोध करू शकत नाहीत किंवा तेवढं बळ विरोधकांमध्ये नाही हे सुद्धा नाकारता येणार नाही. बाकी समाजकारण आणि राजकारण सध्या पैसे वाटपावर सुरू आहे, त्याच्यामुळे कोण टिकेल आणि कोण पराभूत होईल आणि कोणाला संधी मिळेल.